नमस्कार आर पी रेसिपी अँड लॉग्स या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी तरीदार मिसळ तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे आता पाहून घेऊया मिसळ बनवण्यासाठी आपण इथे मठ घेतलेले आहेत म्हणजेच मटकी घेतलेली आहे एक वाटी त्याला चांगले कोंब आलेले आहेत दोन टोमॅटो घेतलेले आहेत सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत दोन कांदे घेतलेले आहेत कांदेसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत तुम्हाला हवं असेल तर टोमॅटो आणि कांद्याची तुम्ही बारीक पेस्टसुद्धा करू शकता ते आपण आलं लसून पेस्ट घेतलेली आहे एक लिंब घेतलेला आहे तेजपत्ता घेतलेला आहे कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे इकडे मिसळसाठी सुहानाचा मिसळ मिक्स मसाला घेतलेला आहे आणि मसाल्यांमध्ये आपला घरगुती अग्री कोळी मसाला घेतलेला आहे चवीपुरते मीठ घेतलेले आहे हळद घेतलेली आहे लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि हा आपला घरगुती गरम मसाला आहे जो आपण खडे मसाल्यांपासून बनवलेला आहे तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर तुम्ही खडे मसाले घेतलेत तरी चालेल तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया पहा इथे आपला टोमॅटो आणि कांदासुद्धा बारीक चिरून झालेला आहे तर आता आपण पहिले मिसळसाठी फोडणी देऊन घेऊयात इथे आपण आता कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे कारण आजची आपण मिसळ कढईत न करता कुकरमध्ये बनवणार आहोत कारण कुकरमध्ये सुद्धा खूप छान अशी मिसळ तयार होते तर आता आपण इथे कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि कुकर सुद्धा आपला चांगला तापलेला आहे ता त्यामध्ये आपण आता तेल घेऊयात आपण इथे दोन चमचे होईल तर तेल घेणार आहोत इथे आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे कारण आपल्याला तेल जर इथे जास्त लागणार आहे कारण आपल्या मिसळला चांगली तरी यायला हवी आहे म्हणून आता तेल सुद्धा आपल्याला चांगलं तापवून आहे आपल्या इथे आता तेल ते ता सुद्धा तापलेलं आहे त्यामध्ये आपण घेणार आहोत तेजपत्ता सोबतच आपण इथे जिरा घेणार आहोत एक चमचा जिरा घेतलेला आहे जिरा सुद्धा आपल्याला चांगला तडतडून घ्यायचा आहे आपला इथे जिरा सुद्धा चांगला तडतडलेला आहे जिरा तडतडल्याच्या नंतर आपण घेणार आहोत इथे कांदा आपण इथे एक वाटी कांदा म्हणजे दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून ते सुद्धा आपल्याला पूर्णपणे नरम लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे तेलामध्ये कांदा आपल्याला पूर्णपणे नरम करून घ्यायचा आहे अजिबात कचवट ठेवायचं नाही पूर्णपणे नरम लालसर होईपर्यंतच कांदा आपण शिजवून घेऊयात कांदा थोडासा लालसर झाला की आपण त्यामध्ये घेणार आहोत आलं लसूण पेस्ट आलं लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला कांद्यासोबतच पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे जशी कांद्याची ग्रेवी करतो तशीच त्यामध्ये आलं लसूण पेस्ट ची सुद्धा मस्तपैकी अशी ग्रेवी झाली पाहिजे आपला आता इथे कांदा सुद्धा शिजलेला आहे म्हणजेच कांदा हे पहा नरम झालेला आहे त्यामध्ये आता आपण टोमॅटो घेऊयात आपण इथे एक वाटी टोमॅटो घेतलेले आहेत म्हणजे दोन टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेले आहेत ते सुद्धा आपण आता शिजवून घेऊयात कांद्यामध्ये टोमॅटो आणि कांदा आपल्याला आता मस्त बेकी ग्रेव्ही होईपर्यंत शिजवून आहे इथे आपला कांदा आणि टोमॅटो सुद्धा आता नरम झालेला आहे त्यामध्ये आपण हे मसाले घेणार आहोत आपला घरगुती अगरी कोळी चवीपुरते मीठ धणे पूड आणि आपला खडे मसाल्यांचा केलेला गरम मसाला मिरची पावडर आणि हळद हे सर्व आता आपण एकदमच यामध्ये मिक्स करून घेणार आहोत हे सुद्धा आपण आता कांदा आणि टोमॅटोसोबतच मिक्स करून घेऊयात हे मिक्स करून झालं की यामध्ये आपण थोडंसं पाणी घेणार आहोत त्यामध्येच आपण आता घेणार आहोत अर्धा वाटी पाणी म्हणजे चांगली ग्रेवीसुद्धा आपल्याला करून घेता येईल आता आपण ह्याची चांगली ग्रेव्ही करून घेऊयात पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला हे असच शिजवून आहे यामध्ये आपण वरून घेणार आहोत कढीपत्ता कढीपत्ता आधी नाही टाकायचा कारण तो करपून जातो कढीपत्ता ग्रेव्ही जेव्हा आपण करतो तेव्हा वरून टाकायचा अशा प्रकारे हे अशा प्रकारे आपल्या ग्रेवीला तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आणि ही पहा मस्तपैकी अशी आपली इथे ग्रेव्ही सुद्धा तयार आहे आता आपण ह्यामध्ये मटकी टाकून घेऊयात आपण इथे ही एक वाटी कोम आलेली मटकी घेतलेली आहे ती आता ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मटकी शक्यतो कोम आलेलीच घ्या कारण कोम आलेल्या मटकीची चव सुद्धा खूप छान लागते आता आपण ह्यामध्ये पाणी घेऊयात रश्श्यासाठी म्हणजे आपल्याला चांगली तरी यावी रश्श्याला आणि रस्सा व्हावा यासाठी आपल्याला आता पाणी आहे आपण इथे दोन वाटी पाणी घेणार आहोत दोन ते तीन वाटी आपण इथे चार वाटी होईल इतकं पाणी घेतलेलं आहे म्हणजे चार वाटीच पाणी घेतलेलं आहे ज्या वाटीमध्ये मटकी घेतलेली त्या वाटीमध्येच आपण पाणी घेतलेलं आहे त्या मेजामपणे हे पहा मस्तपैकी असं आपलं इथे आता मटकीमध्ये पाणी सुद्धा टाकून झालेलं आहे आणि मटकीचा कलर सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम लाल भडक असा कलर झालेला आहे तरी येण्यासाठी आपण हा इथे मिसळ मसाला घेतलेला तो सुद्धा आपण वरून टाकून घेणार आहोत मिसळ मसाला आपण वरूनच टाकायचा म्हणजे छानपैकी असा वास येतो आणि ही वरून घेणार आहोत आपण भरपूर सारी कोथिंबीर म्हणजे कोथिंबीरने सुद्धा आपल्या मटकीचा वास आणि टेस्टसुद्धा खूप छान येते हे पहा इथे आपले आता कोथिंबीर आणि गर मिसळ मसाला टाकून झालेला आहे परत एकदा आपण ते सर्व मिक्स करून घेऊयात आपण इथे मिसळमध्ये दे दीड चमचं बटर घेतो आहे तुम्हाला हवं तर तुम्ही तूप घेतलं तरीसुद्धा चालेल आता आपण इथे कुकरची शिट्टी लावून घेते कुकरच्या आपल्याला चांगल्या तीन सिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपण इथे कुकरला आता झाकण लावून घेतलेलं आहे आता चांगल्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत म्हणजे आपली मिसळ एकदम तयार होईल तर आता इथे आपल्या आता चार सिट्ट्या काढून झालेल्या आहेत आपण आता ही आहे ते वाफ काढून घेऊयात आणि आपली इथे मस्तपैकी अशी मिसळ सुद्धा तयार झालेली आहे पहा हे पहा छानपैकी आपली मटकीसुद्धा शिजलेली आहे आणि वरती तरी सुद्धा ही पहा भरपूर सारी अशी तरी आलेली आहे कारण आपण ह्यामध्ये बटर ॲड केलेला होता म्हणून इथे आपली झणझणीत अशी मिसळ तयार आहे तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका थँक्यू